दिसेल सोमवार ते शनिवार दर संध्याकाळी शेतीशाळा असतात आणि मग त्या शेतीशाळेची लिंक आपल्याला इथं पाहायला मिळते. आपल्याला जे काही प्रश्न एखाद्या पिकाबद्दल पडलेले असतील, आपण त्या ऑनलाईन शेतीशाळेमध्ये जाऊ शकता आणि त्या पिकासंबंधीचे प्रश्न शास्त्रज्ञांना विचारू शकता, अधिकाऱ्यांना विचारू शकता आणि आपल्याला त्या ठिकाणी शास्त्रशुद्ध माहिती मिळते. बरं, आपण एखादी शेतीशाळा अटेंड नाही केले तरी काही हरकत नाही. सगळ्या शेतीशाळेचे रेकॉर्डेड व्हिडिओ सुद्धा यामध्ये आहेत, ते पण आपण पाहू शकता. या व्यतिरिक्त काही हवामान अनुकूलन तंत्रज्ञानाचे व्हिडिओ सुद्धा आपल्याला यामध्ये पाहायला मिळू शकतात. म्हणजे ही जी माहिती आहे ना ती शास्त्रशुद्ध आहे, तुम्ही त्यावर विश्वास ठेवू शकता आणि त्याप्रमाणे शेती करू शकता. इतर सोशल मीडियामध्ये जी माहिती येते त्यामध्ये काय सत्यता असेल हे सांगता येत नाही, कधी आपली फसगत पण होऊ शकते. परंतु महाराष्ट्र शासनाने आपल्यासाठी हे आणलेलं आहे महाविस्तार ए I app. माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण जर महाविस्तार ए ॲप डाउनलोड केलं नसेल तर आत्ताच डाउनलोड करा.